Parbhani शहरामध्ये एक अतिशय धक्कादायक अशी घटना घडली आहे. पुण्यात सॉफ्टवेअर इंजिनियरची नोकरी करणाऱ्या 31 वर्षीय स्वप्नील लहाने याचा अपघातात मृत्यू झाले. स्वप्नील लहाने हा पुण्यावरून आपल्या घरी आला होता आणि मित्रांना भेटण्यासाठी तो दुचाकीवरून निघाला. उड्डाणपुलावरून जात असताना दोन मोटारसायकलीची समोरासमोर धडक बसली. त्यामध्ये स्वप्नील लहाने आणि कृष्णा जगताप यांचा जागीच जीव गेला. दोन तरुणांचा मृत्यू झाल्याने परभणी शहरात हळहळ व्यक्त केली जात आहे. दुसरीकडे बेशिस्त वाहतूक आणि ट्रॅफिक पोलिसांच्या हलगर्जीपणाविषयी मात्र प्रचंड चीड व्यक्त होते. स्वप्नील लहाने, राहणार लक्ष्मीनगर, जुना पेडगाव रोड, परभणी हा तरुण पुणे येथे सॉफ्टवेअर इंजिनियर म्हणून एका कंपनीत कामाला होता. काही महिन्यानंतर तो आपल्या परिवारासह विदेशात देखील जाणार होता. संध्याकाळी मित्रांना भेटण्यासाठी तो घराबाहेर पडला. मोटारसायकलवरून निघाल्यानंतर परभणीच्या उड्डाणपुलावरून जात होता, तर बस स्थानकाकडून मोटारसायकलवर कृष्णा दिलीप जगताप, वय 25 वर्ष, हा युवक उड्डाणपुलाकडे येत होता. गाडीला ओव्हरटेक करण्याच्या नादात दोन मोटारसायकलचा जोरदार धडक बसली. अपघाताची माहिती मिळताच लोकांनी घटनास्थळी धाव घेतली. नागरिकांनी अपघातात जखमी झालेल्यांना लगेचच जिल्हा रुग्णालयात दाखल केले, मात्र त्यापूर्वीच त्यांचा मृत्यू झाला होता.